जय हिंद. मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर आजचा महत्वाचा न्यूज पेपर मधली अपडेट आहे आपली, आचारसंहितेपूर्वी पोलीस शिपाई भरती सुरू करा असं निवेदन विद्यार्थी मित्र देत आहेत. कारण सध्या आपली 2022 police bharti 2022 ची एक्झाम झालेली आहे, फक्त मुंबईची बाकी आहे, तीही लवकरच होणार आहे असं सांगितलेलं आहे ऑक्टोबरमध्ये. ठीक आहे, तर आता पुढची जी भरती फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की 9000 पदांची भरती, त्याच्यानंतर परवा दिवशी सांगितलं की 3000 पदं ऍड केली जातील, म्हणजे टोटल 12,000 पदांची भरती घेण्यात येणार आहे. पण ते भरती जोपर्यंत मुलं निवेदन देणार नाही तोपर्यंत त्या भरतीबाबत काहीच होणार नाही पुढे प्रोसेस, असंही सगळ्यांना माहिती. त्यामुळे सगळे विद्यार्थी मित्र या न्यूज पेपर मधील बातमीवरून तरी सगळ्यांनी जागे व्हा की आपल्याला जर पुढची भरती लवकरात लवकर आणायची असेल, कारण एकदा का इलेक्शन पिरियड सुरू झाला तर भरती डायरेक्ट नाही म्हटलं तरी मार्च एप्रिल मध्ये जाईल. मग पुढे काय होईल कसं होईल आपण काहीच सांगू नाही शकत, पुढचा विचार करायचाच नाहीये आपल्याला. आपल्याला फक्त या इलेक्शनच्या आधी भरतीबाबत काय ती अपडेट महत्वाची समजली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर सगळ्या विद्यार्थी मित्रांनीही जसं जमेल तसं निवेदन द्यायला चालू करा. तर ही महत्वाची अपडेट आहे, तुम्ही पाहू शकता. बुलढाणा विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी महाराष्ट्र पोलीस शिपाई सन 2023-24 ची भरती प्रक्रिया सुरू करावी, तसेच वयोमर्यादा वाढ करण्याबाबत खामगाव शहर व परिसरातील युवकांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमदार आकाश फुंडकर यांच्या मार्फत 23 सप्टेंबर रोजी निवेदन दिलं. राज्यातील लाखो तरुण महाराष्ट्र पोलीस दलात भरती होऊन सेवा करण्याचे स्वप्न उराशी बाळगून रात्रंदिवस परिश्रम करत आहेत. आणि आता 2022च्या भरतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं जे मराठा समाज होता ते EWS मधून बाहेर पडले होते, त्यांनाही नवीन डॉक्युमेंट भेटता भेटता त्यांनाही फॉर्म भरता आलेला नाहीये. तर त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे, त्यांनी स्वतःही प्रयत्न करायचे आणि सगळ्यांनीही निवेदन जसं जमेल तसं द्यायचंय, सहभागी व्हायचंय याच्यामध्ये. ठीक आहे, तर अनेक पदं रिक्त आहेत, आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध करा अशीच आपली अपडेट आहे. तर जसं जमेल तसं आम्हीही आपल्या tikkar marathiच्या मुलांना सांगितलेलं आहे. बघूयात आपण लवकरात लवकर काय ते पुढे अपडेट समजेलच. Wish you all the best.